प्रेक्षकांनो, आज पण pinkicha vijay असो खूप भारी दाखवलंय. युवराजने सुशीलाबाईंना भारी एक्सपोज केलंय. बापूसाहेब चिडतात सुरुवातीला आणि म्हणतात, डोकं फिरलं का तुमचं सुशीला देवी? आधीच एकापेक्षा एक यडछाप पोरं माझ्या नशिबात आलेली आहे, एकाला कमवायची अक्कल नाही आणि यांच्या नावावर प्रॉपर्टी करू का मी? आणि तुम्ही कोण आहे आमच्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावणाऱ्या? आता सुशीलाबाई म्हणतात, अहो सोडा ना साहेब, आपलं पण वय होत चाललंय, आता मोह मायेमध्ये नाही अडकायचं आपण. आता ना आपण आपलं आयुष्य आपल्या नातवंडासाठी रमवायला पाहिजे. काय म्हणते, आपण समद विसरूया आणि पोरांच्या नावावर प्रॉपर्टी करून टाकूया ना. बापूसाहेब म्हणतात, टाळ कुटत बसू काय मंदिरात, मागवा टाळ आणि चिपळ्या, जातो मंदिरात भजन करायला. सुशीलाबाई म्हणतात, ओ साहेब तुमचा हेकेखोरपणा सोडा बरं, पोरांचं बघा बरं, पोरांचं भलं बुरं कशात आहे ते बघा, बाकी समजा ठेवा बरं बाजूला तुम्ही आता. बापूसाहेब म्हणतात, बाजूला ठेवा काय बाजूला ठेवा, एक वेळेला आम्ही तुम्हाला बाजूला ठेवू, पण आमचं राजकारण आम्ही बाजूला नाही ठेवणार. तो राजकारण म्हणजेच आमचा जगण्याचा श्वास आहे, त्याच्यासाठी आम्हाला काही करावं लागले ना तरी करू आम्ही. आम्ही जे ठरवू ना तेच तुम्हाला ऐकावं लागेल आमचं. लगेच सुशीलाबाई म्हणतात, आडलं माझं खेटर, मी कशाला ऐकू तुमचं. आता लगेच धनंजय, डॉल्बी सगळे म्हणतात, हे बघा आईसाहेब बापूसाहेब तुम्ही भांडू नका, प्लीज प्लीज शांत व्हा जरा. डॉल्बी म्हणतो, जे आहे जसं आहे त्यात आम्ही सुखी आहोत ना. छबी म्हणते, हो ना, कशाला भांडणं करताय तुम्ही दोघं जण, आणि आई कशासाठी ग हे. युवराज मात्र ही सगळी गंमत पाहत असतो. सुशीलाबाई म्हणतात, अगं भांडण कसलं, माझं मत मी नाही मांडू शकत का त्यांच्यासमोर, शेवटी तुम्ही माझेच पोर आहेत ना. बापूसाहेबांच्या तोंडून सगळं खरं खरं निघतंय बाहेर. बापूसाहेब म्हणतात, या पोरांना घेऊन काय चाटायचंय, मी काही वाटणी करून देणार नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, पण मला वाटण्या करायच्या आहे म्हणजे करायच्या आहेत. आता यांचा वाद वाढणार, तेवढ्यात पिंकी पुन्हा तिचा फेवरेट डायलॉग म्हणते, बस झालं बस झालं, शांत व्हा सगळेजण, आता हे सगळं माझ्यामुळे झालंय ना. हे बघा संग्राम भाऊजींनी हा सरकारवाडा माझ्या नावावर केला, बिगटॉल जाऊबाई अनसिक्युअर झाल्या म्हणून त्यांनी वाटण्या मागितल्या. हे बघा मला नकोय हा सरकारवाडा, या सरकारवाड्यामुळे जर आपल्या घरात भांडणं आणि वाद वाढत असतील ना तर मला नकोय हा सरकारवाडा. आता ही धनंजयला म्हणते, हे बघा भाऊजी तुम्ही हे सगळे कागदपत्र मागवा. आणि युवराजला म्हणते, धनी तुम्ही माफ करा, मी हे ओझं घेऊन आयुष्यभर नाही जगू शकत. हे बघा सासूबाई, मी निर्णय घेतलाय की हा सरकारवाडा आता मी तुमच्या नावावर करणार आहे. हे ऐकल्यावर युवराज खूप चिडतो आणि निघून जातो. आता पिंकी धनंजयला म्हणते, हे बघा पियेदाजी, तुम्ही सगळे पेपर तुमच्याकडे सुपूर्त करते मी, जे काही संग्राम भाऊजीने माझ्याकडे दिले, तुम्ही सगळं प्रोसिजर चालू करा, सरकारवाडा सासूबाईंच्या नावावर करा. छबी म्हणते, वेड लागले का पिंकी तुला? अगं तुला काही चांगुलपणाचे झटके येतात का? हे म्हणजे असं झालं, शिकाऱ्याच्या हातात बंदूक द्यायची आणि म्हणायचं मार मला. अगं यांच्या नावावर सरकारवाडा झाला ना तर तुला घराबाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाहीत हे. सुशीलाबाई आणि बापूसाहेब असे बघत असतात छबीकडे. छबी म्हणते, अगं आधीच विसरली का तू, झाला तेवढा टॉर्चर पुरे नाही का तुला? अगं कशाला हे सगळं करतेस आता? पिंकी म्हणते, छबीताई तुम्ही आत पडू नका, मला माझं भलं बुरं कळतं, दरवेळेला तुम्ही मला सल्ला देणं गरजेचं आहे का? आता ही छबीलाच उलटं बोलते, त्यामुळे छबीला येतो राग.
सुशीलाबाई पुन्हा नाटक करत असतात, ए पोरी ऐक माझं, तू काही माझा माझ्या नावावर बिवावर करू नको हा वाडा, साहेब आणि मी प्रॉपर्टीच्या वाटण्या करून टाकतो. लगेच पिंकी म्हणते नाही नाही, माझा निर्णय झाला आहे सासूबाई, आता तुम्ही कोणाचं काही ऐकायचं नाही आहे, मी हा सरकारवाडा तुमच्याच नावावर करणार आहे. आता सत्या चिडतो आणि म्हणतो चित्रे तुझ्यामुळे झालं आहे सगळं हे, पिंकी तू नको लक्ष देऊ हिच्या बोलण्या, अगं पैसा दिसला ना की वेडी होते ही. पण आता या सुशीलाबाई मात्र पोरांमध्ये म्हणजे स्वतःच्याच पोरांमध्ये भांडणं लावून खुश आहेत. छबी म्हणत असते अगं पिंकी ऐक माझं, असं वेडेपणा नको करू. लगेच पिंकी छबीवर पुन्हा ओरडते आणि म्हणते छबीताई तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मला नकोय सरकारवाडा माझ्या नावावर, माझा निर्णय झालाय म्हणजे झालाय. आता छबीला खूप वाईट वाटतं पिंकी अशी बोलते म्हणून, आणि तिला आठवतं सुशीलाबाईने सांगितलं होतं तिला की तू त्या पोरीपासून लांब राहा. पिंकी पुन्हा छबीला समजवायला जाते, छबीताई ऐका ना माझं, पण छबी निघून जाते. आता युवराज पण चिडलेला असतो हिच्यावर, युवराजसाठी ती जेवण घेऊन येते, युवराज काही जेवत नसतो. मग पिंकी म्हणते असं काय करता धनी, माझा राग अन्नावर नका ना काढू, हे बघा मला तर जेवावंच लागेल ना आपल्या बाळासाठी, तुम्ही उपाशी आणि माझं पोट भरलेलं, मला किती वाईट वाटेल, आणि आतापर्यंत असं कधी झालंय का? युवराज म्हणतो तुम्ही कधी आमच्या मनाचा विचार करता, तुम्हाला म्हणत होतो ना आम्ही सरकारवाडा नका करू आईसाहेबांच्या नावावर. आता इकडे सुशीलाबाई बापूसाहेबांना म्हणतात ओ साहेब कुठे प्रॉपर्टी केली आपण पोराच्या नावावर, नाही ना, तुम्हाला किती इशारे केले मी, तुमचं लक्षच नव्हतं. बापूसाहेब म्हणतात आमचा कोणावरच भरोसा राहिलेला नाहीये. सुशीलाबाई म्हणतात असं काय करता, या आमदारकीमुळे ना तुमचं डोकं सैरभैर झालंय, प्रॉपर्टी नावावर केली म्हणजे झाली नावावर, असं नसतं ना, सरकारवाडा आता आपल्या हातात आलेला आहे साहेब. अहो साहेब मी चालच तशी खेळले होते. आता इकडे युवराज पण पिंकीला तेच सांगत असतो, अहो तुमच्या लक्षात येत नाहीये का, आईसाहेब ही चाल खेळताय, तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करताय, खोटं नाटक करताय आणि तुमच्या कसं काय लक्षात येत नाहीये हे सगळं. पिंकी म्हणते बरं सरकारवाडा माझ्या नावावर ठेवला तर काय होणार आहे, सासूबाई वाटणीच करतील ना प्रॉपर्टीची, त्यामुळे घर तुटल धनी, माणसांमध्ये वितुष्ट येईल, घर तुटणार असेल, माणसा माणसात वितुष्ट येणार असेल तर मी सरकारवाडा माझ्याकडे ठेवून काय करू, मला नकोय सरकारवाडा. सुशीलाबाई इकडे बापूसाहेबांना सांगत असतात अहो साहेब मला खात्री होती ही ब घाटवाडीची पोरगी माझ्या नावावर सरकारवाडा करणार, म्हणून तर मी चित्राला सांगितलं होतं खोटं खोटं भांडण कर. बापूसाहेब म्हणतात वा वा सुशीला देवी काय चाल खेळलात तुम्ही, आमच्यापेक्षा दोन पावलं पुढे गेलात तुम्ही, काय चाली खेळलात हो तुम्ही, एखाद्या मुरब्बी राजकारण्याला पण जमणार नाही बरं का. लगेच सुशीलाबाई म्हणतात तरी तुम्ही माझ्यावरच चिडलात काय हो साहेब. लगेच बापूसाहेब म्हणतात काय करणार सुशीला देवी, इतक्या लोकांकडून आम्ही अपेक्षाभंग सहन केलाय ना, त्यामुळे कोणावर विश्वास नाही बसत हो, पण तुमचं हे टॅलेंट आम्हाला माहिती नव्हतं. बापूसाहेबांना बहुतेक टॅलेंट बनायचं होतं. असो तर आता सुशीलाबाई म्हणतात राजकारण नाही कळत मला, पण माणसांची नस बरोबर कळते. आणि काय ना साहेब, या घाटवाडीच्या पोरीसारखी जी माणसं असतात ना ती अशी नरमतात ना, ते चांगलं माहिती आहे मला, म्हणजे कशी नरमतात ते चांगलं माहिती आहे मला. बापूसाहेब म्हणतात कमाल केली तुम्ही सुशीलाबाई, कोणाचा वीक पॉईंट कसा ओळखावा ना ते तुम्हाला बरोबर कळतं. आता इकडे युवराज पण पिंकीला तेच सांगतोय, अहो तुम्हाला कळत कसं नाही आहे, आईसाहेबांनी तुमचा वीक पॉईंट ओळखलाय, तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या वर्षावामुळे आंधळे झाले आहेत. बापूसाहेब अपक्ष निवडणूक लढवणार आहेत आणि अपक्ष निवडणुकीसाठी पैसा लागतो, त्यासाठी हा सरकारवाडा विकायला कमी करणार नाही आहेत आता बापूसाहेब. तुम्ही म्हणताय माणसं जोडायला पाहिजे, सरकारवाडा राहायला पाहिजे, अहो जर सरकारवाडा जर राहिलाच नाही तर कशी माणसं जोडणार आहोत तुम्ही. पिंकी म्हणते पण सासूबाईंचं काय, त्यांनी प्रॉपर्टीच्या वाटण्या केल्या तर? युवराज म्हणतो आता मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही फक्त माझी साथ द्या, मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेल की बाप बापूसाहेबांना सरकारवाडा पाहिजे आणि सुशीलाबाईंना पण. हे बघा या माणसांना तुम्ही ओळखत नाही, मी बरोबर ओळखतो, तुम्ही फक्त माझी साथ द्या. देणार ना साथ, मला विश्वास आहे ना माझ्यावर? पिंकी म्हणते हो म्हणजे काय धनी, तुमची साथ देणार नाही मी तर कोणाची देणार? मग युवराज म्हणतो बसा खाली, मी तुम्हाला सगळा प्लॅन समजून सांगतो. आता युवराजने पिंकीला काहीतरी प्लॅन समजवलाय जो आपल्याला ऐकवला नाहीये, पण तो पुढे आपण बघणार आहोत. भारी दाखवला प्रेक्षकांनो, म्हणजे आई वडील असे वाईटही वागू शकतात. खूप बेस्ट उदाहरण आहे ही मालिका म्हणजे. तर आता इकडे ही छबी रडत असते. मग धनंजय म्हणतो छबी अगं का रडतेस तू? छबीला आलाय पिंकीचा राग, पिंकी खूपच रूडली बोलली ना तिच्याशी. छबी धनंजयला पुन्हा म्हणते जा इथून, कशाला आलायस तू? धनंजय म्हणतो अगं छबी रडू नकोस ग, हे कधी ना कधी होणारच होतं. छबी म्हणते मी काही चुकीचं बोलले का, तिच्या भल्यासाठीच बोलले ना, किती ओरडली पिंकी माझ्यावर. धनंजय म्हणतो अगं छबी तू किती दिवस दुसऱ्यांच्या सुखात स्वतःचं सुख शोधणार आहे? अगं ते बाळ शेवटी पिंकीचं आणि युवराजचं आहे ना, तू कितीही जीव लावला त्याला, कितीही प्रेम लावलंस तरी ते पिंकी आणि युवराजचंच राहणार आहे. आणि हे बघ युवराज आणि पिंकीचं बाळ हे त्यांचं पर्सनल मॅटर आहे छबी, त्यात आपण काय दुसरं कोणीही लुडबुड केली तर त्या दोघांना राग येणारच ना. अगं कदाचित पिंकीला तुला हे स्पष्ट बोलता येत नाही म्हणून तिची चिडचिड होत असेल. छबी म्हणते बरोबर आहे तुझं धनंजय, मी पण ना जरा जास्तीच गुंतत चालली आहे. धनंजय म्हणतो म्हणूनच तुला सांगतो छबी, प्रत्येकाचं खाजगी आयुष्य असावं, म्हणजे जिथे दुखलं तिथे मनाला समाधान मिळेल असं कोणीतरी असावं गं. म्हणजे मला ना तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे बघ, म्हणजे तुला कसं सांगावं ते कळत नाही आहे मला, पण आता धनंजय दार लावून घेतो. छबी म्हणते काय करतोयस तू हे? धनंजय म्हणतो हे बघ छबी, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. मग धनंजय छबीला सांगतो हे बघ हा सरकारवाडा ना बापूसाहेब आणि सासूबाई स्वतःच्या नावावर करणार आहे आणि मग बापूसाहेब हा सरकारवाडा विकणार आहे निवडणुकीसाठी. हे बघ मी लक्ष ठेवतोय या गोष्टींवर, पण हे सगळं माझ्या पण हातात नाही आहे गं छबी. छबीला हे ऐकून खूप मोठा धक्का बसलाय. आता छबी विचार करते धनंजय हे सगळं मला सांगतोय म्हणजे खरंच याला मजबुरीने या गोष्टी कराव्या लागतायत का? मी जरा जास्तीच ताणतीये का याच्याशी भांडण? आता धनंजय मनातल्या मनात खूप खुश होत असतो आणि विचार करत असतो, धनंजय राव एका दगडात तुम्ही दोन पक्षी मारणार आहात. एक म्हणजे बापूसाहेबांना इलेक्शनवरून पाडायचं आणि दुसरं म्हणजे छबीच्या मनात जागा निर्माण करायची. बापूसाहेब आता या वेळेला मी तुम्हाला इलेक्शनला सुद्धा उभं राहू देणार नाहीये आणि छबी आता तुम्हाला सरकारवाडा काही विकू देणार नाही. त्या आता सरकारवाड्याचे पेपर जेव्हा मी आणेल तेव्हा या घरात मात्र भारी राडा होणार आहे. आता सकाळी सकाळी पिंकी आणि छबी काम करत असतात. छबी काही पिंकीशी आता बोलेना. पिंकी म्हणते छबीताई अरे वा आज तुम्ही मला सगळं काम करू देतायत, मस्त झालं तर आज. छबी म्हणते अगं बाई तू या सरकारवाड्याची मालकीण आहे बाई, मी कोण आहे तुला सांगणारी? पिंकी म्हणते असं का बोलताय तुम्ही छबीताई माझ्याशी? या दोघींचं बोलणं सुशीलाबाई वरतून ऐकत असतात. पिंकी म्हणते छबीताई माझं काही चुकलं का? तुमचा गैरसमज झालाय काहीतरी, प्लीज राग नका ना मानून घेऊ.
छबी म्हणते अगं बाई माझं कशाला चुकल, मी आधीच मिसकॅरेज झालेली बाई, माझं बाळ पडलेलं, तू या सरकारवाड्याची मालकीन, मी कोण आहे तुला थांबवणारी? अगं बाई तू मालकीण आहे, तुला जसं वागायचं तसं वाग तू. अगं बाई माझे डोळे उघडले, माझ्यासारख्या बाईची सावली तुझ्या बाळावर पडायला नको. आता तेवढ्यात बापूसाहेब सुशीला देवी तिथे हॉलमध्ये येतात. बापूसाहेब म्हणतात सुशीला देवी अहो धनंजय रावांनी त्यांच्या असिस्टंटला ट्रान्सफर पेपर सांगितलेत, धनंजय आता धनंजय राव आता येतच असतील पेपर घेऊन, काय तुम्ही आता मालकीनबाई होणार सरकारवाड्याच्या. सुशीलाबाई हसतात गालातल्या गालात आणि म्हणतात मी कसली मालकीन, खरे मालक तर तुम्हीच आहात. साहेब मी काय म्हणते, नाही म्हणजे आता कशाला आपल्याला सरकारवाडा संपत्ती पाहिजे, नको आपल्याला काही. अहो साहेब आपले नातवंड हीच आपली खरी संपत्ती. आता हे सगळं त्या मुद्दाम बोलताय कारण पिंकी बाजूला आहे. आता लगेच पिंकीकडे बघतात आणि म्हणतात ए पोरी तुला सांगितलं ना मी कामं करत जाऊ नको म्हणून, आणि काय ग छबे तू कशाला तिला काम करू देतीये? अगं ए पोरी आराम करायचं सांगितलं ना तुला मी. आता धनंजय येतो तेवढ्या पेपर घेऊन आणि मग बापूसाहेब म्हणतात चला चला सगळेजण या समोर, सगळ्यांच्या साक्षीने होऊन जाऊ द्या सगळं. पिंकी म्हणते पियेदाजी आणलेत ना तुम्ही पेपर? धनंजय म्हणतो हो ताईसाहेब सगळे पेपर रेडी आहेत. आता पिंकी म्हणते माझा निर्णय झालाय, मी आता सरकारवाडा आईसाहेबांच्या नावाने करणार आहे. आता छबीला आठवतं धनंजयने सांगितलंय की सरकारवाडा विकण्यात येणार आहे या बापूसाहेबांच्या नावावर सुशीलाबाईंच्या नावावर झाल्यावर. सत्या म्हणतो अगं पिंकी कशाला करते सरकारवाडा आईसाहेबांच्या नावावर? काय ग छबी बरोबर बोलतोय ना मी? छबी म्हणते हो सत्यादादा बरोबर बोलतोय. डॉल्बी पण म्हणतो वहिनी अहो राहू द्या ना तुमच्या नावावर सरकारवाडा, मला नकोय प्रॉपर्टी वगैरे. आता लगेच चित्रा म्हणते पण मला हवाय ना, ही पिंकी सरकारवाडा स्वतःच्या नावावर करून ठेवतीये, ही पिंकीच मालकीन का आणि माझं काय, हिने उद्या मला घराच्या बाहेर काढलं तर? सत्या चिडतो आणि म्हणतो चित्रे काय बोलतेस, अगं पिंकी घर जोडण्यासाठी माणसं जोडण्यासाठी काय काय करते आणि तू प्रॉपर्टीसाठी भांडणं करते का? अगं ती कशाला तुला घराच्या बाहेर काढेल, तू शिक तिच्याकडनं नाती कशी टिकवायची ते. चित्रा म्हणते हो मला कुठला त्याग बिग नाही करायचा, मला नाही व्हायचंय महान बिहान, आणि मला ना फक्त मला फक्त आणि फक्त माझा हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. सुशीलाबाई लगेच म्हणतात अरे मी तर कधीच म्हणतीये मला सरकारवाडा नकोय, मला तर फक्त माझे नातवंड हवेत. शेवटी धनंजय म्हणतो तुम्ही शांत राहाल का, अहो बापूसाहेब तुम्ही काहीतरी बोला ना मध्ये. आता पिंकी म्हणते हे बघा मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, मी आता सरकारवाडा आईसाहेबांच्या नावावर करणार म्हणजे करणार. पिंकीने आता लगेच बापू सॉरी धनंजयच्या हातातून पेपर घेतलेत, सही करणार. तेवढ्यात युवराज म्हणतो थांबा कारभारीन थांबा, सही नका करू. लक्षात घ्या प्रेक्षकांनो, पिंकी आणि युवराजचा हा प्लॅन आहे. आता युवराज म्हणतो आईसाहेब नाही नाही म्हणते तर तुम्ही कशाला सरकारवाडा त्यांच्या नावावर करून देताय? पिंकी म्हणते अहो धनी माझा निर्णय झालाय. युवराज म्हणतो बरं ठीक आहे निर्णय झालाय तुमचा, पण विचार करा उद्या तुम्ही सरकार सरकारवाडा केला त्यांच्या नावावर तरी पण चित्रावहिनी हिस्सा मागणारच आहे ना, घराचे तुकडे होणार, रुसवे फुगवे पण होणार. बरं ठीक आहे घराचे तुकडे नाही जरी झाले तरी या वयात आपल्या आईसाहेबांना सरकारवाड्याची काळजी घ्यायला जमणार आहे का?
अहो जिगरीचं काम आहे ते, मला नाही वाटत आईसाहेबांना जमल आणि नका करू तुम्ही सरकारवाडा त्यांच्या नावावर. बापूसाहेब म्हणतात अहो युवराज, सरपंचबाईवर सरपंच पदाची जबाबदारी आता त्या दोन जीवाच्या आहे, कशाला भार टाकता त्यांच्यावर? सुशीला देवी आहेत ना, त्या सांभाळतील सरकारवाडा. आता लगेच सुशीलाबाई तोंड बारीक करतात आणि म्हणतात हो साहेब, तुम्ही म्हणत असाल तर सांभाळते मी सरकारवाडा. आणि आता पिंकीच्या यांची सगळी भानगड लक्षात येते, म्हणजे यांना जबरदस्ती तो सरकारवाडा नावावर करून घ्यायचा आहे. आता प्रेक्षकांनो, इथे तर त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे, पण आता पुढे पिंकी गुगली टाकते आणि म्हणते हा सरकारवाडा मी धनींच्या नावावर करते, धनी तुम्ही सरकारवाडा विका आणि तुमचं हॉटेल सुरू करा. आता युवराज ते सरकारवाड्याचे पेपरच फाडून टाकतो. मग आता सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात बेमान कोणीकडची, घाटवाडीचं रक्त आहे ना तुझं, ते बेमानच निघणार, तू तुझी लायकी दाखवली आज. आता युवराज म्हणतो पाहिलं का कारभारीन, यांना फक्त सरकारवाडा हवा आहे, यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि अशा प्रकारे युवराजने सुशीलाबाईंना एक्सपोज केलं. मजा आली ना बघायला? मग चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.